नमस्कार, मी Sujata आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता हे सगळं काही मिरची भजी बनवण्याचं सगळं काही साहित्य आहे. तर आपण एक एक बघूया. ह्या आहेत मिरच्या, ह्या काही जास्त तिखट नाही आहेत, कमी तिखट आहेत. हे आहे तेल, हे तांदळाचं पीठ आहे, हे धना पावडर, हे आहे पाणी, हा आहे सोडा, खाण्याचा सोडा, चवीपुरते मीठ आणि हे एक कप बेसन आहे. तर असं हे सगळं काही मिरची भजी बनवण्याचं साहित्य आहे. तर चला मग प्र मिरची भजी बनवायला घेऊया. प्रथम या मिरच्या ज्या आहेत त्या आपण चांगल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि मग नंतर त्या मिरच्यांना दोन भागमध्ये कट करायच्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये ज्या बिया आहेत त्या जर तुम्हाला आवडत नसतील तर ते तुम्ही टाकून द्या, म्हणजे काढून टाकू टाकून देऊ शकता की जास्त तिखट नको लागू दे म्हणून. तसं या फारशा तिखट नसतात पण तरी देखील. तर तुम्ही बघू शकता की मी या ज्या मिरच्या आहेत त्या चांगल्या स्वच्छ धुतलेल्या आहेत, दोन भाग त्याचे केलेले आहेत आणि त्यातल्या ज्या बिया आहेत ते तिखट नको लागू दे म्हणून मी त्या सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. तर आपण बेसन बेसनचं बॅटर बनवून घेऊया. तर मी हे एक कप बेसन घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये मी हे मीठ टाकते, हे तांदळाचं पीठ. ह्याने जे आपले जे भजी आहेत ना ते एकदम क्रिस्पी बनतात. हे धना पावडर, खाण्याचा सोडा. आता हे पाणी आपल्याला हे बॅटर जास्त पातळ करायचं नाहीये, एकदम मीडियममध्ये करायचं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे, तेही थोडं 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 करून पाणी टाकायचं आहे. हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बॅटर एवढंच पाहिजे, तुम्ही बघू शकता.
हे पातळ पण नाहीये, जास्त घट्ट पण नाहीये, बरोबर आहे. तर आपलं बॅटर झालेलं आहे. तर चला मग आपण भजी बनवायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता की मी गॅसवर कढई ठेवलेली आहे तेल तापण्यासाठी. गॅसचा जो फ्लेम आहे तो स्पीडला केलेला आहे. हे आपल्याला तेल तापू द्यायचं आहे चांगलं आणि तेल तापल्यानंतर त्या तेलाचे थोडेफार म्हणजे जे बूंद आहेत ते आपल्याला आपल्या बेसनच्या पिठामध्ये टाकायचे आहेत. तेल तापले की नाही हे आपण चेक करूया. मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे, त्याला टाकून बघते. हेच आपले जे तेल आहे ते तापलेलं आहे. तर मी गॅसचा जो फ्लेम आहे तो कमी करते. आता ह्यातले जे तेल आहे ते थोडंफार काढून मी ह्या पिठामध्ये टाकते आणि या पिठाला परत एकदा एकजीव करते. ह्यात तेल टाकलेलं आहे तर आता मी ह्याला परत एकदा एकजीव करून घेते. थोडं तेल गरम आहे, तर हे हलवून झालेलं आहे. मी गॅसचा फ्लेम कमी करते. आता आपल्याला यामध्ये मिरच्या टाकून तेलामध्ये टाकायच्या आहेत. ती मिरची अशी घ्यायची, ते थोडे जर दिसर दिसलं तर चांगलीच गोष्ट आहे. हे बघा, हे तर ते चांगल्या मिरच्या भाजून पण निघतात. गॅसचा थोडा फ्लेम जास्त करूया, थोडा मीडियममध्ये. आता ह्या मिरची भजी पण मी तसंच बनवून घेते. तर तुम्ही ही आपली मिरची भजी बघू शकता की एकदम क्रिस्पी आणि एकदम कुरकुरीत झालेली, एकदम तुम्ही बघू शकता की एकदम पाव झालेला आहे, एकदम बरोबर सुंदर झालेली आहे एकदम. आणि टेस्टला पण ही खूप छान लागते मिरची भजी, एकदम कशी फुगलेली आहे. तर I hope की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब निश्चित करा. माझा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं खूप मनापासून धन्यवाद.